नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकत आहात रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतो आहे आणि मी तुम्हा सर्वांचं आपल्या या सुखानो या या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, गेल्या काही भागांपासून आपण ध्येय निश्चितीकडे वाटचाल या विषयावरती काही माहिती जाणून घेतो आहोत, त्याबद्दल बोलतो आहोत. आधीच्या कार्यक्रमामध्ये आपण आपल्या स्वतःचं एका चीनी मतानुसार 3 स्तरांवर परीक्षण आणि एकाग्रता हा भाग पाहिला होता. दुसऱ्या भागामध्ये आपण छोटी किंवा मोठी उद्दिष्ट कशा प्रकारे ठरवायची आणि ती साध्य करण्यासाठी काय करायचं हे पाहिलं. त्याच्या संबंधामध्ये आज थोडं आणखी बोलूया. मंडळी, आपलं ध्येय सतत डोळ्यासमोर ठेवणं, ते एखाद्या वहीत किंवा डायरीत लिहून ठेवणं, त्यासंबंधी आवश्यक ती माहिती किंवा चित्र त्या वहीत लावणं, आपण साध्य करणार असलेल्या ध्येयाबाबत आपल्या संबंधितांना माहिती देणं आणि त्यासंबंधी एक कालमर्यादा ठरवून घेणं, या गोष्टी आपण मागच्या भागामध्ये पाहिल्या. मंडळी, एकदा का आपण हे आपलं ध्येय आपल्या मनाशी ठरवलं तर त्या दृष्टीनं प्रयत्नांचं सातत्य आपल्याला ठेवावं लागणार आहे. आपल्या व्यक्तिमत्वाचा सततचा विकास किंवा स्वतःमध्ये सतत सुधारणा करीत राहणं हे आपल्या ध्येयपूर्तीच्या दृष्टीनं आवश्यक ठरतं. ही वैयक्तिक सुधारणा आहे आणि ती करण्यासाठी आपल्यालाच स्वतःसाठी काही वेळ द्यावा लागणार आहे. मंडळी, एक महत्त्वाची गोष्ट आपण नेहमी लक्षात ठेवली पाहिजे आणि ती म्हणजे आपल्याला जर बाह्य जगात यश मिळवायचं असेल तर त्यासाठी आधी आपल्याला आपलं अंतरंग सुधारलं पाहिजे. कारण आपण स्वतः जर स्वतःमध्ये सुधारणा करू शकलो नाही तर मग बाह्य जगतात आपल्याला हवी असलेली गोष्ट आपण कशी मिळवू शकू? जो आधी स्वतःला सुधारू शकतो, सांभाळू शकतो, तोच आपलं कुटुंब, आपला समाज, आपली संस्था आणि आपला देशसुद्धा सांभाळू शकतो. म्हणून आधी स्वतःचं मन, शरीर आणि आत्मा यांचं पोषण आपल्याला करता यायला हवं.
स्वामी विवेकानंदांनी पाश्चिमात्य जगतात हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याआधी आपलं व्यक्तिमत्व संयम, उत्साह, शक्ती आणि ऊर्जा या गुणांनी समृद्ध केलं होतं. आणि मग अशा या समृद्ध व्यक्तिमत्वाची छाप तिथल्या पाश्चात्य जगतावर सहज पडली नसती तर त्यात नवल ते काय होतं. म्हणून आपल्याला सुद्धा आपलं अंतरंग संयम, उत्साह, शक्ती आणि ऊर्जा या गुणांनी समृद्ध करायला हवं. असं आपलं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी स्वतःला वेळ द्यायला लागेल हे उघड आहे. पण जो काही वेळ आपण स्वतःसाठी देऊ त्याचा फायदा पुढं आपल्याला आपल्या आयुष्यात झाल्याशिवाय राहणार नाही. एकदा का या गुणांनी आपल्या अंतरंगात, व्यक्तिमत्वात प्रवेश केला की मग बाह्य जगात आपण जे यश मिळवू इच्छितो ते सहज मिळणार आहे. जी व्यक्ती आपल्या स्वतःच्या व्यक्तिमत्वात सुधारणा करण्यासाठी वेळ देते तीच व्यक्ती इतरांच्या जीवनातही सुधारणा घडवून आणू शकते. लोकमान्य टिळकांना जेव्हा आपली प्रकृती अशक्त आहे असं लक्षात आलं तेव्हा त्यांनी स्वतःच्या विकासासाठी, शरीराच्या बळकटीसाठी 1 वर्ष दिलं. या कालावधीत त्यांनी व्यायाम करून आपलं शरीर तर बळकट केलंच, पण वाचन करून आपलं मन बळकट केलं, एकाग्रता वाढवली आणि याचा उपयोग त्यांना आपल्या पुढच्या आयुष्यात देशसेवेसाठी करून घेता आला. आपणही असं काही करू शकतो. आपल्या विकासासाठी काय करायचं हे आपल्याला ठरवता आलं पाहिजे. श्रेयस आणि प्रेयसमधला फरक आपल्याला कळला पाहिजे. आपण त्यासाठी निश्चयपूर्वक दररोज ध्यान, व्यायाम, योग, वाचन आणि आपल्या आवडीच्या छंदासाठी किंवा कलेसाठी वेळ द्यायला हवा. त्यातून आपल्याला एक आंतरिक ऊर्जा प्राप्त होईल आणि ही अधिकची ऊर्जा आपल्याला रोजच्या कार्यासाठी बळ देईल. आपलं व्यक्तिमत्व अधिक समृद्ध होण्यासाठी संयम, उत्साह, शक्ती या गुणांसोबतच मानसिक कणखरपणा आणि साहस या गोष्टीसुद्धा आवश्यक आहेत. कारण जीवनातील कठीण प्रसंगांना, संकटांना तोंड द्यायची वेळ जेव्हा येते तेव्हा भले भले लोक हतबल होतात, परिस्थितीला शरण जातात.
पण त्यांच्याजवळ मानसिक धैर्य, कणखरपणा असतो. ते अशा प्रसंगांना सामोरं जातात ते धैर्यानं. संकटांचं रूपांतर अशा व्यक्ती संधीमध्ये करतात. साहस हा तर फार मोठा गुण आहे. तो आपल्याला अनोळखी क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी, जोखमीचे निर्णय घेण्यासाठी आणि आव्हानात्मक परिस्थितीत टिकून राहण्यासाठी मदत करतो. मेरी कोम ही बॉक्सिंग चॅम्पियन आपल्याला माहिती आहे. ती वर्ल्ड चॅम्पियन आहे. तिच्या घरची परिस्थिती अत्यंत प्रतिकूल होती, पण सगळ्या गोष्टींवर तिनं आपल्या जिद्दीनं मात केली. कारण एकच, सतत आपलं ध्येय तिच्या डोळ्यासमोर होतं आणि ते म्हणजे बॉक्सिंग चॅम्पियन बनण्याचा ध्यास. हाच ध्यास तिचा श्वास झाला होता आणि या जोडीला तिच्याजवळ होतं ते आपल्या ध्येयावर अढळ निष्ठा, संयम, शक्ती, ऊर्जा, साहस आणि मनाचा कणखरपणा हे गुण. त्यांच्या आधारावर तिनं प्रतिकूल परिस्थितीवर मात केली आणि जग जिंकलं. पुढे ती 3 मुलांची आई झाली आणि आता तिचं करिअर संपुष्टात येईल असा विचार करणाऱ्या लोकांना तिनं पुन्हा वर्ल्ड चॅम्पियन बनून धक्का दिला. त्याआधी तिला नावं ठेवणारे आणि तिला तिच्या ध्येयापासून परावृत्त करणारे भरपूर लोक होते. स्वामी विवेकानंद म्हणतात, स्वतःचा हेतू प्रबळ ठेवा. लोकांना जे बोलायचं असेल ते बोलू द्या. एक दिवस हेच लोक तुमचं गुणगान करतील. आणि मेरी कोमच्या बाबतीत हे विधान अक्षरशः खरं ठरलं. शिवाजी महाराजांचं उदाहरण आठवा. मोगलांची सत्ता केवढी प्रबळ होती आणि शिवरायांच्या जवळ होते फक्त मूठभर मावळे. पण त्याही परिस्थितीत स्वराज्याचा ध्यास त्यांनी घेतला होता. अशा आव्हानात्मक परिस्थितीत दुसऱ्या कोणी मराठी साम्राज्य स्थापन करण्याचं स्वप्नसुद्धा पाहिलं नसतं, पण ते मराठी साम्राज्य स्थापन करण्याचं स्वप्न त्यांनी पाहिलं. मंडळी, नुसतं स्वप्न पाहून चालत नाही, तर त्याचा पाठपुरावासुद्धा करावा लागतो. त्यासाठी मनाचा कणखरपणा, संयम, साहस आणि प्रसंगावधान हे गुण शिवाजी महाराजांनी अंगी बांधले होते. प्रसंगी 2 पावलं माघार घेण्याची सुद्धा तयारी ठेवली होती, पण ती फक्त आपल्या ध्येयपूर्तीसाठी. आणि या गुणांच्या जोरावरच त्यांनी औरंगजेबासारख्या बलाढ्य शत्रूला आव्हान दिलं.
आणि मराठी साम्राज्य स्थापन करून दाखवलं. मंडळी, कोणत्याही यशस्वी पुरुषाचं उदाहरण आपण घेतलं तर आपल्याला असं आढळून येईल की त्यांनी या सगळ्या गुणांची जोपासना केली आणि म्हणूनच ते यश मिळवू शकले, आपल्या आयुष्यात यशस्वी होऊ शकले आणि आपलं इच्छित ध्येय साध्य करू शकले. मंडळी, या संदर्भातली आणखीन काही माहिती आपण पुढच्या कार्यक्रमामध्ये जाणून घेऊया. मी Vishwas Deshpande आजच्यापुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच कार्यक्रमामध्ये, याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
आकाशी झेप घेरे पाखरा, आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. तुझ भवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया. तुझ भवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया. सुख लोलुप झाली काया, हा कुठवर वेड्या घेसी आसरा. सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. घर कसले ही तरकारा, विष समान मोती चारा. घर कसले ही तरकारा, विष समान मोती चारा. मोहाचे बंधन द्वारा, तुझ आडवितो हा कैसा उंबरा. सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
तुझ पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने. तुझ पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने. दरी डोंगर हिरवी राने, दरी डोंगर हिरवी राने, जा ओलांडून या सरिता सागरा. सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. आकाशी झेप घेरे पाखरा, आकाशी झेप घेरे पाखरा. सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा.